नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण चवीला खूपच छान लागणारी मसाला तयार करून रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी बनवायला खूप साधी सिंपल आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाली की एक चमचा धने यामध्ये आपल्याला हलका रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचे. धने एकसारखे भाजून झाले की यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा पांढरे तीळ घालून घ्यायचे आणि थोडे खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. खडे मसाले म्हटलं तर यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, एक तमालपत्र, एक चक्रफूल म्हणजेच बादलफूल, एक मोठी वेलची, तीन हिरवी वेलची, चार ते पाच काळी मिरी आणि चार ते पाच लवंगा यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि हे संपूर्ण मसाले आपल्याला गॅस लहान ठेवून थोडा वेळ भाजून घ्यायचे आहेत. मसाले भाजत असताना सतत हलवत राहायचं, म्हणजे हे मसाले एका बाजूने करपले जात नाहीत, सगळे मसाले एकसारखे भाजले जातात. आता हे भाजलेले मसाले आपण कढईमधून ताटामध्ये बाजूला काढून घेऊयात. गॅसवरती आपल्याला पुन्हा कढई गरम करायला ठेवायची आहे. गॅस लहान करायचा आणि यामध्ये अर्धी वाटी सुक्या नारळाचा किस घालून घ्यायचा आहे आणि एकसारखा हलवत खोबऱ्याचा रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खोबरं आपल्याला जास्त करपवून द्यायचं नाहीये. एकसारखं हलवल्यामुळे खोबरं छान भाजलं जातं. तुम्ही पाहू शकता याचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. आपल्याला अशाच पद्धतीने खोबरं भाजून घ्यायचं होतं. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे भाजलेलं खोबरं ज्या ताटामध्ये खडे मसाले भाजून घेतलेले आहेत त्याच मा-, ताटामध्ये हे खोबरं काढून घेऊयात. ताटामध्ये मी हे खडे मसाले काढले, त्याच ताटामध्ये खोबरं आपण काढून घेतलेलं आहे. आता हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. गॅसवरती पुन्हा कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये सोललेले एक वाटी हिरवे वाटाणे घालून घ्यायचे आहेत, ताजे वाटाणे आहेत. आता हे वाटाणे आपल्याला गॅस मोठा करून डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. वाटाणे भाजत असतानाही आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे वाटाणे एकसारखे भाजले जातात. तुम्ही पाहू शकता या वाटाण्याला डाग पडायला सुरुवात झालेली आहे. आता आपण हे वाटाणे बाजूला काढून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जो आपण मसाला, खडे मसाला, खोबरं भाजून ठेवलेला आहे ते घालून घ्यायचं. इथे मी सगळा मसाला या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता यामध्येच दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या, दोन इंच आल्याचा तुकडा साल काढून घेतलाय तो घालायचा आणि हिरवी मिरची आवडीनुसार घालून घ्यायची. यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि हा मसाला बारीक करून घ्यायचा. अशा पद्धतीने मसाला तयार झालेला आहे. इथे मी दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ तुम्ही कोणताही घेतला तरी चालेल. हा तांदूळ मी रेशनचा वापरलेला आहे. आता सर्वात आधी आपण हा तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. नंतर यातील पाणी काढून तांदूळ आपल्याला बाजून ठे-, बाजूला ठेवायचा आहे.
आता गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकर गरम झाला की यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा नुसतं तूप वापरलं तरी चालेल. आता गरम झालेल्या तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायचे, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. दोन्ही जिरे मोहरी चांगले तडतडले की यामध्ये एक वाटी उभ्या आकारामध्ये कट केलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा. आता हा कांदा आपल्याला तो तेलामध्ये थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा हलका रंग बदलला की यामध्ये थोड्या प्रमाणात कढीपत्ता घेतलाय तो घालून घ्यायचा. कढीपत्ताही आपण यामध्ये भाजून घ्यायचा. कांदा आपल्याला पूर्णपणे भाजून घ्यायचा नाहीये, कांद्याचा फक्त कच्चापणा जावा इथपर्यंतच कांदा भाजून घ्यायचा. आता यामध्ये एक मोठा टोमॅटो कट करून घेतलेला आहे ते घालून घ्यायचं आणि सोबतच यामध्ये जे वाटाणे आपण भाजून ठेवलेले आहेत हिरवे ओले वाटाणे ते घालून घ्यायचे आणि एकसारखे तेलामध्ये थोडा वेळ भाजून घ्यायचे. आता या भाज्या आपण थोडा वेळ यामध्ये भाजून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये दोन चमचे धने पावडर घालून घ्यायची आहे. धने पावडर ही तुम्ही एक चमचा टाकली तरी चालेल. एक चमचा लाल तिखट घालून घ्यायची आहे आणि एक छोटा चमचा हळद घालून घ्यायची आहे. आणि आपल्याला हे मसाले यामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये एक हिरवी मिरची घालून घ्यायची आहे आणि जे आपण मसाल्याचं वाटण केलंय ते संपूर्ण वाटण यामध्ये घालून घ्यायचं आणि गॅस आपल्याला मध्यम ठेवून हा संपूर्ण मसाला यामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मसाला यामध्ये एकसारखा मिक्स केल्यानंतर अगदी घट्टसरपणा याला यायला सुरुवात झालेली आहे. मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. मसाला चांगला भाजून झाला की यामध्ये जे धुवून ठेवलेले तांदूळ आहेत ते घालून घ्यायचे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता हे तांदूळ आपण या भाज्यांमध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे. संपूर्ण भाज्या या तांदळामध्ये एकजीव होईल इथपर्यंत हलवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मसाला यामध्ये एकसारखा मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये कोमट पाणी वापरलं तरीही चालेल किंवा नुसतं थंड पाणी वापरलं तरीही चालेल. आता कुकरमध्ये आपल्याला जेवढं तांदूळ आहे त्याच्या दुप्पट पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी दोन वाटी तांदळासाठी चार वाटी पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर हा संपूर्ण मसाला एकसारखा मिक्स करून घ्यायचा. यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आणि एकसारखा पुन्हा हा मसाला हलवून घ्यायचा. आता याला झाकण लावून आपल्याला याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या दोन शिट्ट्या करून झाल्या की गॅस बंद करायचा. कुकर थंड होऊन द्यायचा. यातील वाफ गेलेली आहे का ती पाहायचं, नंतर याचं झाकण काढायचं. झाकण काढल्यानंतर हा masale bhat अशा पद्धतीने दिसतो. एकसारखा मिक्स करून घ्यायचा. संपूर्ण मसाला वरती आलेला असतो तो आपल्याला संपूर्ण या भातामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे आणि गरमागरम हा masale bhat खाण्यासाठी सर्व करायचा आहे. अगदी झटपट तयार होतो, चवीला खूप छान लागतो. एकदा नक्की ट्राय करा.